नागरिकांच्या तक्रारीला तत्परतेनं प्रतिसाद देत अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी अमरावतीतील वारकरी नगर, ज्योती कॉलनी, कुंभारवाडा आणि स्वागतम कॉलनी परिसराची पाहणी केली आणि संबंधित विभागाला तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देशही दिले. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी परिसरातील साफसफाईची स्थिती, कच्चे रस्ते, नाल्यांची स्वच्छता व वाहतुकीची अडचण याबाबत थेट निरीक्षण केलं. त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी व समस्या जाणून घेतल्या. नागरिकांनी सांडपाणी व्यवस्थापन, नाल्यांची नियमित सफाई, कच्च्या रस्त्यावरील खड्डे आणि कचरा व्यवस्थापनाबद्दल समस्या मांडल्या. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश देत संबंधित विभागांनी जबाबदारीनं कारवाई करावी असे स्पष्ट आदेश दिले. विशेषतः स्वच्छता विभाग, बांधकाम विभाग, प्रकाश विभाग आणि उद्यान विभागाला नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्याचे सांगण्यात आलंय.
काय तयार करणार जेव्हा जुनाचा काही मेंटेनन्स होत नाही? जुन्याची मेंटेनन्स करावी. आतमध्ये जे मुलासाठी खेळणं साहित्य आहे त्याची पेंटिंग इतर करणे, चांगला बोर्ड लावणे गार्डनचा, ही पूर्ण पाणी जे साचलेलं आहे ते बरोबर करणे. ठीक आहे.